नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या जीवनामध्ये कसलेही दुःख असो, म्हणजे तुम्हाला जॉब मिळत नसेल, तुमचं लग्न होत नसेल, लग्न झालं आहे परंतु लग्न तुटण्याच्या मार्गावरती आहे, तुमचे मिस्टर ड्रिंक करत असतील किंवा तुमचा भाऊ ड्रिंक करत असेल किंवा तुमचं घर होत नसेल, मुलं ऐकत नसेल, तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे दुःख संकट अडचणी जर असतील तर एक उपाय यावरती आहे, ती म्हणजे स्वामी सेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती बघणार आहोत की स्वामी सेवा कशी करायची आहे, कधीपासून सुरुवात करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर आपल्या जीवनामध्ये जे संकट असतात, अडचणी असतात, हे आपण म्हणू शकतो की मागच्या जन्मीचे प्रारब्धाचे भोग हे आपल्या जीवनामध्ये असतात आणि ते भोग भोगल्याशिवाय आपल्या या बद्ध जीवाला सुटका नाही आणि ते भोग आपल्याला या जन्मात भोगावेच लागतात, कारण की ते मागच्या जन्मीचे असतात आणि प्रत्येक जन्म मनुष्य हा कितीतरी जन्म घेत असतो, म्हणजे आपल्याला ते माहीतसुद्धा नसते की आपला हा कितवा जन्म असतो, परंतु आपल्याला ते भोग हे भोगावेच लागतात आणि ते भोग भोगल्याशिवाय या जीवनामध्ये आपल्याला त्या वाचून सुटका नसते. हे आणि हे खरं आहे, म्हणजे मागच्या जन्मीचे भोग असतात हे खरं आहे, कारण की आपल्या आजूबाजूला बघा ना, काही लोकं खूप म्हणजे मंदिराची पायरी देखील चढत नाही, ते अतिशय नास्तिक असतात, कधी देवाचं नामस्मरण देखील करत नाही, देवाचं नाव देखील त्यांच्या मुखामध्ये नसते, तरीसुद्धा त्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे चाललेलं असते, त्यांच्याजवळ पैसा मुबलक प्रमाणात असतो, सगळ्या सुखसोयी असतात. मग तेव्हा आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की खरंच वाईट लोकांचंच देव चांगलं कसं करतो, तर त्याचे जे काही मागच्या जन्मीचे जे पुण्य असतात त्याचेच तो या जन्मामध्ये भोग उपभोगत असतो. तर असंच आपले जे मागच्या जन्मीचे जे प्रारब्धाचे भोग असतात ते आपल्याला या जन्मामध्ये भोगायचे असतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात, दुःख येतात, परंतु ह्या ज्या अडचणी आहेत, हे जे दुःख आहेत, जर आपण स्वामी सेवा केली तर त्याची तीव्रता अतिशय कमी होते, म्हणजे खूप जास्त कमी होते. आणि तुम्ही जर का स्वामीच्या चरणाशी जर का लीन होऊन स्वामी से सेवा केली, निस्वार्थपणे जर का तुम्ही स्वामी सेवा केली तर स्वामी हे जे काही दुःख आहे, संकट आहेत, हे वरच्यावर झेलून घेतात, त्याची तीव्रता खूप कमी करतात आणि ते दुःख संकट आपल्याला अगदी फुलाप्रमाणे भासतात. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवा नक्की करा. आणि स्वामींना आपल्याकडून काय हवं आहे, फक्त निस्वार्थी सेवा, कारण की स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना आपल्याकडून काहीच नको, त्यांच्याजवळ सगळं काही आहे, ते अष्टसिद्धीचे ते दाता आहेत. त्यामुळे आपण फक्त स्वामी सेवा करायची, निस्वार्थपणे करायची आणि ते आपल्याला सांभाळून घेतात. म्हणजे आईला किती जरी मुलं असले, आईला एक मूल असलं काय आणि चार मुलं असले काय, तर आईला सगळी मुलं सारखेच असतात. त्यामुळे आपण जर का निस्वार्थपणे जर का सेवा केली तर नक्कीच आपल्याला जे काही दुःख संकट आहेत ते दूर व्हायला नक्कीच मदत होते. तर स्वामी समर्थांची सेवा काय करायची आहे, तर स्वामींचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ हे नामस्मरण सांगितलं आहे. म्हणजे तुम्ही कलियुगामध्ये कुठले पोथ्या पुराणं वाचा किंवा वाचू नका, परंतु नामस्मरण हे सगळं श्रेष्ठ सांगितलं आहे. म्हणजे सतयुगामध्ये किंवा त्रेतायुगामध्ये किंवा द्वापारयुगामध्ये जे लोक ऋषीमुनी होते जे हिमालयामध्ये वगैरे जाऊन तपश्चर्या करायचे आणि त्यांना तपश्चर्याचं जेवढं फळ प्राप्त व्हायचं, म्हणजे त्यांना तपश्चर्या करून जेवढं फळाची प्राप्ती व्हायची ती फक्त नामस्मरणाने कलियुगामध्ये त्या फळाची प्राप्ती होती असं सांगितलं आहे. एवढं श्रेष्ठ नामस्मरण हे कलियुगामध्ये सांगितलं आहे. तर इझिली आपल्याला जर त्या फळाची प्राप्ती होणार असेल तर मग आपण नामस्मरण का करायला पाहिजे. आणि नामस्मरण ही अत्यंत साधी सोपी सेवा आहे. म्हणजे कलियुगामध्ये माणसांना वेळ नाही, त्यामुळे नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ सांगितलं आहे. आणि नामस्मरण हे एवढी साधी सोपी सेवा आहे की आपण ते नामस्मरण करून आपले जे काही भोग आहेत, आपले प्रारब्धाचे जे काही भोग आहेत, जे काही दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, त्या नक्कीच म्हणजे आपण दूर करू शकतो. त्यामुळे नामस्मरण हे आवर्जून करावं. या सेवेला आपल्याला कधीपासून सुरुवात करायची आहे तर आज मंगळवार आहे, उद्या बुधवार आणि परवा आहे तर गुरुवार. तर तुम्ही गुरुवारच्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता, कारण गुरुवार हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अतिशय शुभ दिवस मानला गेला आहे, आपल्या गुरूंचा वार मानला गेला आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि ही जी सेवा करायची आहे ही आपल्याला देवघरासमोर बसूनच करायची आहे. आणि ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबाराच्या दरम्यान ही सेवा करायची नाही, कारण की तेव्हा दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे दुपारचे जे बारा ते साडेबाराचा वेळ आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि बाकी दिवसभरात तुम्ही कधीही सेवा करू शकता. बाकी म्हणजे दिवसभरात तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता. तर ही सेवा करताना अत्यंत मन लावून सेवा करायची आहे. म्हणजे तेव्हा मुलगा शाळेत जाणार आहे किंवा कॉलेजला जायचं आहे किंवा मिस्टरांना बाहेर जायचं आहे, त्यांना जेवायला जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मनामध्ये बिलकुल असायला नको. तुम तुमची सेवा आणि तुम्ही आणि स्वामी फक्त एवढंच त्यामध्ये असायला हवं. अतिशय मन लावून तल्लीन होऊन आपल्याला ही सेवा करायची आहे. तर अकरा माळी आपल्याला स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी जप करायचा आहे. बा अकराच्या बारा माळी झाला तरीसुद्धा चालेल, परंतु अकरा माळीपेक्षा तुम्हाला जास्त जप हा करायचा आहे. तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थांचा फोटो जर नसेल तरीसुद्धा हरकत नाही. तुमच्याजवळ जर का माळ नसेल तरीसुद्धा हरकत नाही. मग तुमच्याजवळ जर का माळ नसेल तर मग तुम्ही पंधरा ते वीस मिनटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत देवघरासमोर बसायचं आहे. टायमर लावून देखील तुम्ही बसू शकता. पंधरा ते वीस मिनटं जर आपण जप केला तर मग तो अकरा माळी जप हा म्हटला जातो. तर ही एक सेवा करायची आहे आणि अत्यंत साधी सोपी सेवा आहे. त्याला काही म्हणजे असं खूप मोठे यज्ञ प्रयत्न काही करावं लागत नाही. अत्यंत साधी सोपी सेवा आहे, परंतु याचं जे काही रिझल्ट आहेत, याचं जे काही आउटपुट आहे ते अतिशय चमत्कारिक आहे. तुमच्या जीवनामधले जे काही दुःख आहे, संकट आहेत ते दूर व्हायला नक्कीच मदत होईल. तुमच्या जीवनाचं सोनं होईल. म्हणजे काहीही दुःख असू देत, मी तर खूप कमी तुम्हाला सांगितलं की हे हे प्रकारचे दुःख जीवनामध्ये असतात, परंतु प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे वेगवेगळं असते, प्रत्येकाचं जीवन हे वेगवेगळं असते आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणींना समोर सामोरे जावं लागते. त्यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी असतील, जे काही दुःख असेल ते नक्कीच दूर होतील. म्हणजे अतिशय चमत्कारिक बदल तुम्ही तुमच्या लाईफमध्ये बघायला मिळेल तुम्हाला. आणि ही सेवा आपल्याला एक्केचाळीस दिवस करायची आहे. कंटिन्यू एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. तुम्ही एक्केचाळीस दिवसापेक्षाही जास्त करू शकता. म्हणजे तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल की एकदा जर का तुम्हाला नामाचं वेड लागलं, स्वामी समर्थ या नामाचं वेड जर तुम्हाला लागलं तर मग तुम्ही ही सेवा सोडणार नाही. कंटिन्यू तुम्ही एक्केचाळीस दिवसापेक्षाही जास्त कराल. म्हणजे तसा एक नियम आहे सायन्समधला की माणूस कुठ कुठलाही व्यक्ती असो, तो जर का सलग एक्केचाळीस जर त्याने एखादं काम केलं तर बावीसव्या दिवशी तो ॲटोमॅटिक त्याच्या शरीराला सवय होते किंवा त्याच्या माइंडला सवय होते आणि बावीसव्या दिवशी तो ॲटोमॅटिक ती गोष्ट करायला लागतो. तर तुम्हाला सेव तुम्हाला स्वामी समर्थ या नामाचं एवढं वेड लागेल की तुम्ही कंटिन्यू आयुष्यभर ही सेवा तुम्ही कराल आणि मग तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा आपल्याला ही सेवा करायची नाही, म्हणजे आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. त्यामुळे ही जी सेवा आहे ही देवघरासमोरच बसून करायची आहे. म्हणजे तुम्ही स्वयंपाक करताय आणि ही सेवा करताय असं नाही. ही आपण एरवी स्वयंपाक करताना सेवा करत असतो, म्हणजे स्वयंपाक करताना खूप जण नामस्मरण करतात किंवा कुणी हरिपाठ लावून देते, तर खूप चांगली गोष्ट आहे, अन्नावरती खूप चांगले संस्कार होत असतात. परंतु ही जी सेवा ही आपल्याला देवघरासमोर बसून करायची आहे, कारण आपण संकल्पयुक्त सेवा करतो आहे. त्यामुळे देवघरासमोर बसूनच तुम्ही ही सेवा करा आणि अत्यंत शांत डोक्याने ही सेवा करायची आहे. त्या ही सेवा करताना आपल्या मनामध्ये मग कुठलेच विचार नको. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मासिक पाळी आली असेल, विटाळ असेल, सुतक असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता, कारण की नामस्मरण करायला काही अडचण नाही. फक्त एवढंच आपल्याला पाळायचं आहे की त्यावेळेस मग आपल्याला देवघरासमोर बसून ही सेवा करायची नाही. मग तुम्ही कुठेतरी दुसरीकडे बाजूला पंधरा वीस मिनटं बसून तुम्ही ही सेवा करू शकता. मग त्यावेळी तुम्ही माळी घेऊ नका, फक्त पंधरा वीस मिनटं तुम्ही टायमर लावून ही सेवा मग तुम्ही करू शकता. रोज अकरा माळी जप करायचा आहे आणि कंटिन्यू एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. तुम्ही नक्की करा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला चांगले बदल हे बघायला मिळतील. तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, संकटे आहेत, अडचणी आहेत ते स्वामी महाराज त्यांच्या कृपेने नक्कीच दूर करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय गजानन. धन्यवाद.